महाराष्ट्राचे काँग्रेस प्रभारी चन्नीथला व काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून गुरुवारी सायंकाळी नायगाव येथे चव्हाण कुटुंबियांना सांत्वनपर भेट. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Nanded लोकसभेचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियाचे सांत्वन करण्यासाठी गुरुवारी सायंकाळी महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस प्रभारी चन्नीथला व महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले सोबत प्रदेश संघटक नानाजी गवंडे यांनी नायगाव येथील चव्हाण परिवारांची सांत्वनपर भेट घेतली व आस्थेवाईकपणे चव्हाण परिवारासोबत चर्चा केली. आज सकाळी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे भल्या पहाटे नायगाव येथे चव्हाण परिवारांच्या निवासस्थानी येऊन गेले. नंतर शहरात लगेच हे काँग्रेस नेते येणार अशी चर्चा होती, पण ते दिलेल्या वेळेनुसार न आल्याने लोकात हे नेते येणार की नाही अशी चर्चा सुरू असतानाच गुरुवारी सायंकाळी उशिराच का होईना हे काँग्रेसचे नेते नायगावात आले. हे महत्त्वाचे. यावेळी आमदार वजाद मिर्झा, आमदार मोहन हंबर्डे, दक्षिण जिल्हाध्यक्ष हनुमंतराव बेटमोगरेकर, BR Kadam, Abdul Sattar यांच्यासह जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.